नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात सध्या काही मालाचे भाव सुधारण्याचे संकेत आहेत. याची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात कालपासून सोयाबीन, सोयापेंड आणि सोया तेलाच्या भावात वाढ झाली आहे. सोयाबीनचा भाव आज दुपारपर्यंत 2.25% वाढून $11.74 प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते. तर सोया तेलही 2% वाढलं होतं. सोयापेंड वाढून $335 होतं. देशातील बाजारात मात्र सोयाबीन आणि सोयापेंडचे दर स्थिर होते. पण आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणेसह पुढील काळात देशातही सोयाबीनचे भाव वाढू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापूस बाजारातील सुधारणा कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये आणि प्रत्यक्ष कापूस खरेदी भावात सुधारणा दिसून आली. देशातील बाजारातही कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होत असून याचा आधार कापूस भावाला मिळतोय. सध्या देशातील बाजारात कापसाचा सरासरी भाव 7,500 ते 7,800 रुपयांच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भावातील सुधारणाही कायम राहण्याचा अंदाज असून देशातही याचे सकारात्मक पडसाद उमटतील असाही अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. ज्वारीच्या भावातील तेजी काही प्रमाणात कमी झालेली दिसते. बाजारात ज्वारीची आवक वाढली आहे. रब्बीतील ज्वारी बाजारात येत असल्यानं पुरवठा वाढलेला दिसतो, पण रब्बी ज्वारीच्या उत्पादनातही यंदा घट दिसून येते. त्यामुळं हा दबाव काही काळ राहून आवक कमी झाल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते. सध्या ज्वारीला 3,000 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान भाव आहे. अवकेचा दबाव कमी झाल्यानंतर दर पुन्हा सुधारू शकतात असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात सध्या हरभऱ्याचे भाव टिकून आहेत. सध्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्यांमध्ये नव्या हरभऱ्याची आवक सुरू झाली. पुढच्या काही आठवड्यांमध्ये आवक वाढेल. त्यातच सरकारच्या भारत ब्रँड डाळीची विक्री सरकारच्या धोरणामुळे उद्योग आणि स्टॉकिस्टची हात आखडून सुरू असलेली खरेदी यामुळे हरभरा भावात काहीशी नरमाई आली. सध्या हरभऱ्याला 5,500 ते 6,000च्या दरम्यान भाव मिळतोय. हा भाव पुढील काळातही टिकून राहू शकतो असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मक्याच्या भावाला चांगला आधार आहे. मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याचे भाव टिकून आहेत. देशातील मक्याचं उत्पादन यंदा घटलेलं आहे, तर मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी मागणी दिसते. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी 2,200 ते 2,400 रुपयांचा भाव मिळतोय. सरकारही मक्याची हमीभावानं खरेदी करणार आहे. त्यामुळे वाढलेली मागणी आणि हमीभावानं खरेदी याचा एक आधार मक्याला तयार झालाय. त्यामुळे या पुढील काळात मक्याला मागणी वाढून मक्याचे भाव आणखी वाढू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हे होतं शेत मार्केट पॉडकास्ट. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.